झाडे सुवर्णकार सेवा समाज नागपूरतर्फे नववार्षिक निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन संपन्न. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, पुणे, वृत्त संपादक, रुग्वेद सुवर्ण वार्ता. मागील अनेक वर्षापासून नागपूर शहरात नववर्षाच्या शुभारंभी झाडे सोनार समाजातर्फे संतोषी माता मंदिर, झाडे भवन, इतवारी, नागपूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. या शिबिराचे माध्यमातून जमा झालेल्या रक्तांचा उपयोग हा महाराष्ट्रातून नागपूर शहरात उपचार घ्यायला येणाऱ्या समाज बांधवांना करून दिला जातो. नागपूर हे शहर उपराजधानीचे शहर असून खेड्यापाड्यातून सोनार समाजाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वर्षभर नागपूर शहरामध्ये उपचारासाठी येतात व त्यांना रक्ताचा तुटवडा भासू नये म्हणून झाडे सोनार समाजातर्फे वर्षभर अशा रुग्णांची सेवा केली जाते. त्यासाठी भव्य रक्तदान शिबिराचे दरवर्षी आयोजन केले जाते. या रक्तदान शिबिरात नागपूर शहरातील समाज बांधव, युवक, युवती, महिला मोठ्या प्रमाणात सहभाग घेतात. या शिबिराला रक्त देणाऱ्या रक्तदात्यांना संस्थांकडून सन्मानित सुद्धा केले जाते. या वर्षी सुद्धा झाडे सुवर्णकार सेवा समाजतर्फे दिनांक 4 जानेवारी 2026ला संतोषी माता मंदिर, झाडे भवन, इतवारी, नागपूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात झाडे सोनार समाजाचे पदाधिकारी व समाज बांधव यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्यासाठी सहभाग घेतला होता. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करून रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. यात शेकडो समाज बांधवांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला समाजातील अनेक प्रतिष्ठित समाज बांधवांनी भेट देऊन दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या रक्तदान शिबिराचे कौतुक करीत झाडे सुवर्णकार सेवा समाजाच्या सर्व टीमचे कौतुक केले जात होते. त्याचप्रमाणे रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे समितीतर्फे प्रशस्तीपत्रक व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात येत होते. आजच्या रक्तदान शिबिराचे झाडे सुवर्णकार सेवा समाजाचे पदाधिकारी श्री राजू खरवडे यांच्या जन्मदिवस सुद्धा समाजाचे समाज भवनात केक कापून पुष्पगुच्छ देत सर्व समाज बांधवांनी साजरा केला. स्वर्णकार समाजातर्फे वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे झाडे सुवर्णकार सेवा समाज समितीचे या कार्याबद्दल खूप खूप अभिनंदन. जय नरहरी.
रक्तदान शिबिरासाठी बोलावली बायांना, तर मग यांनी नसं नाही आपण कसं आपण नाही देऊ ना पैसे आपल्या.
भाऊ, फोटो घ्या. चेतन भाऊ या ना. या ना हो, चेतन भाऊ या.
हा, आले ना, झाले ना. हा. एवढं थोडी येणार आहे. एवढं थोडी येणार आहे.